उरणच्या यशश्री शिंदे हत्याकांड प्रकरणी आता अनेक नवे राज उलगडले जाण्याची शक्यता आहे, कारण आतापर्यंत गहाळ असलेल्या यशश्रीचा मोबाईल अखेर पोलिसांच्या हाती लागलाय. यशश्रीच्या मोबाईलमधून आता कोणकोणत्या नवीन गोष्टींचा उलगडा होतो, तिच्या हत्याकांड प्रकरणातून कोणते नवीन धागेदोरे पोलिसांच्या तपासणीत समोर येतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पण यशश्रीच्या मोबाईल सापडण्यामुळे आता अनेक अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं शोधण्यात पोलिसांना मदत होणार आहे. ते प्रश्न कोणते? नेमक्या अशा कोणकोणत्या गोष्टींचा उलगडा यशश्रीच्या मोबाईलमधून होणार? हत्येआधी तिचं कोणाकोणाशी बोलणं झालं? तिने कोणाकोणाशी चॅट केले होते? तिच्या फोनमध्ये नेमकं असं काय दडलंय? या सगळ्यातून आता मोठा खुलासा होण्याची दाट शक्यता आहे. हे खुलासे नेमके कोणते असणार आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उरणचं यशश्री शिंदे हत्या प्रकरण सध्या देशभर गाजतंय. पोलीस तपासापासून दररोज नवनवीन गोष्टींचा उलगडा होतोय. या प्रकरणात आता आणखी एक महत्त्वाचा पुरावा पोलिसांच्या हाती लागलाय आणि तो म्हणजे यशश्रीचा मोबाईल. यशश्रीच्या हत्येनंतर तिचा मोबाईल गायब होता. यशश्रीचा मारेकरू दाऊद शेखला कर्नाटकच्या गुलबर्गमधून पोलिसांनी बेड्या ठोकल्या. दाऊद आणि यशश्री पाच वर्षापासून मोबाईलच्या माध्यमातून एकमेकांच्या संपर्कात होते, असा कबुली जबाब दाऊदने पोलीस तपासात दिला. त्यानंतर पोलिसांची तपासाची चक्र वेगाने फिरली आणि अखेर यशश्रीच्या मोबाईलचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलं. पण नेमका हा फोन सापडला कुठे? उरण बेलापूर रेल्वे स्टेशन दरम्यान पोलिसांना यशश्रीचा मोबाईल सापडला. यामुळे पोलिसांच्या तपासाला आणखी गती मिळाली. डेटा मिळवण्यासाठी पोलिसांनी आता मोबाईल लॅबकडे पाठवलाय. पण यशश्रीचा फोन या हत्याकांडात महत्त्वाचा दुवा का आहे? उरण हत्याकांडात यशश्रीचा मोबाईल महत्त्वाचा साक्षीदार ठरणार आहे. दाऊदच्या कबुली जबाबानुसार तो सतत मोबाईलच्या माध्यमातून यशश्रीच्या संपर्कात होता. दोघांनीही एकमेकांना मेसेज पाठवले. कॉल, व्हॉट्सॲप, एस एम एसच्या माध्यमातून दोघांमध्येही संभाषण सुरू होतं. त्यामुळे मोबाईलमधून अनेक रहस्यांचा उलगडा होणार आहे. यशश्रीची निघृण हत्या केल्यानंतर दाऊदने आधी स्वतःचा मोबाईल फॉर्मॅट केल्याचं सांगितलं. कुठलाही पुरावा मागे राहू नये म्हणून दाऊदने यशश्रीच्या मोबाईलचंही फॉर्मॅट केल्याची शक्यता नाकारता येत नाही. जर खरंच दाऊदने यशश्रीचा मोबाईल फॉर्मॅट केला असेल तर तो संपूर्ण डेटा पुन्हा रिकव्हर करण्याचं आवाहन पोलिसांसमोर असणार आहे. आणि जर मोबाईल फॉर्मॅट केला नसेल तर तो डेटा मिळवणं सोपं होईल. मोबाईलमधून यशश्री आणि दाऊदचे खाजगी मेसेजेस, व्हॉट्सॲप चॅट मिळू शकतात.
दाऊद यशश्रीचं बोलणं कशा पद्धतीचं असायचं? दाऊद यशश्रीला कशा प्रकारचे मेसेज करायचा? यशश्री दाऊदला कशा पद्धतीने रिप्लाय करत होती? नेमकं त्यांच्यातलं चॅटिंग कोणत्या विषयाचं होत होतं? पाच वर्षात दाऊद आणि यशश्रीचं संभाषण बदललं गेलं का? दाऊद यशश्रीला धमक्या देत होता का? ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी दाऊद यशश्रीमध्ये नेमका संवाद काय झाला? दाऊदपासून धोका आहे हे लक्षात आल्यानंतर यशश्रीने कोणाला कॉल केल्याचा प्रयत्न केला? जर कॉल केला असेल तर तो लागला का? समोरच्या व्यक्तीने यशश्रीला काय उत्तर दिलं? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधायची असेल तर पोलिसांना यशश्रीच्या मोबाईलमधून महत्त्वाचा डेटा मिळवावा लागणार आहे. दाऊदने यशश्रीला धमकी दिली होती. त्या दोघांचे प्रायव्हेट फोटोज दाऊदकडे होते. ते व्हायरल करण्याची धमकी दाऊदने यशश्रीला दिली होती. यशश्रीच्या मोबाईलमधून ते फोटोही पोलिसांच्या हाती लागू शकतात. त्या फोटोमध्ये नेमकं काय होतं ज्यामुळे यशश्रीला भीती वाटत होती? अशी कुठली गोष्ट होती की ज्यामुळे यशश्री दाऊदला भेटण्यासाठी तयार झाली? नेमकं काय कारण होतं ज्यामुळे यशश्री दाऊदला घाबरत होती? याचाही कदाचित आता उलगडा तिच्या सापडलेल्या मोबाईलमधून होऊ शकतो. इतकंच काय तर यशश्रीच्या मोबाईलमधून आता लोकेशनही ट्रेस केलं जाण्याची शक्यता आहे. हत्येच्या दिवशी यशश्री कामावरून निघाल्यानंतर कुठल्या कुठल्या लोकेशनवर गेली? हत्या झाली त्या दिवशी यशश्री किती वेळ होती? या सर्व गोष्टींचा छडा लावण्याचं काम आता पोलिसांना करायचं आहे. यशश्रीच्या फोनमधून या सर्व प्रश्नांना खुलासा करण्यात पोलिसांना यश येईल असं तुम्हाला वाटतं का? कमेंट करून नक्की सांगा.